विधिमंडळाच्या चौदा चा दिवसांच्या या हिवाळी अधिवेशनातून ना सामान्यांना काही मिळाले ना नोकरदारांना ना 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 शेतकऱ्यांच्या गरीब दुर्लक्षितांच्या काही हाती लागले फक्त नेत्यांनी एकमेकांची उणी काढत सत्ताधारी मंत्र्यांनी आपापल्या खुर्च्या वाचवण्याचे काम या अधिवेशनात केले त्यामुळे हे अधिवेशन अर्थहीन ठरल्याची टीका करत राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय आरोग्य विभागातील भ्रष्टाचारावर लक्ष वेधत विधान भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना रोहित पवार म्हणाले आरोग्य विभागातील स्वच्छतेचे टेंडर ऐनवेळी का रद्द केले असा सवालही केला आरोग्य विभागातील सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्याचे निनावी पत्र दाखवत त्यांना मिळणाऱ्या दहा हजार रुपयांच्या इन्सेंटिव्हवरही आरोग्य मंत्री तीन हजार रुपये मागतात अन्यथा त्यांना इन्सेंटिव्ह मिळत नाही याचाही पुरावा दाखवला महात्मा फुले जीवनदायी आरोग्य विमा योजनेतही पैशांशिवाय साधा कागदही पुढे जात नाही असा आरोप करीत ते म्हणाले तलाठी परीक्षेतून निवडलेल्या उमेदवारांना प्रत्येकी तीस लाख रुपये मागणी होत असल्याचेही पवार म्हणाले या अधिवेशनात कुठल्याही विभागाने जनतेला न्याय दिला नाही मराठ्यांच्या संदर्भात फेब्रुवारी पर्यंत सत्ताधाऱ्यांनी वेळ वाढवून घेत वेळ मारून दिली मात्र चोवीस नंतर भडकणाऱ्या आगामी आंदोलनाला सरकार जबाबदार राहील असा इशाराही रोहित पवार यांनी दिलाय जो कॉन्ट्रॅक्ट ज्याच्यासाठी प्रशासकीय मान्यता सत्याहत्तर कोटीची दिली होती ती आरोग्य विभागाने तानाजी सावंत यांच्या सांगण्याने ते तिथून वाढून ती सहाशे अडुतीस कोटीवर नेली गेली याला फायनान्सची कुठलीही परवानगी नव्हती मग मा मनमानी कारभार हे जो आरोग्य विभाग करत असेल मग संजय राऊत साहेबांनी हा विषय मांडल्यानंतर अठरा तारखेला हा ये टेंडर कॅन्सल करण्यात आला पण सत्याहत्तर कोटीवरनं साडेसहाशे कोटीवर म्हणजे दरवर्षी पाचशे कोटी रुपये अतिरिक्त त्या कंपनीला दिले जाणार होते आणि हे आठ वर्ष होणार होतं मग ह्याच्यातून जे काय सहा सात हजार कोटी अतिरिक्त आठ वर्षांमध्ये त्या कंपनीला जर मिळणार होते ह्याला जबाबदार खोल जेव्हा एका राजकीय नेत्याने हा मुद्दा घेतला तुम्ही तेव्हा टेंडर कॅन्सल करता पण ह्याच्यामध्ये तुमचा हेतू कुठेतरी स्पष्ट केला जातो आरोग्य विभागामध्ये अशा प्रकारे अनेक मोठे भ्रष्टाचार हे चालू आहेत याला राज्य सरकार उत्तर देणार का याला फायनान्सची परवानगी होती का तर असे प्रश्न आम्हा सगळ्यांना तिथं येत आहेत त्याच्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये आपण जर बघितलं जे सी एच ओ आहेत त्या सी एच ओमध्ये काही कॉन्ट्रॅक्टवर आहेत हे सर्व अधिकारी त्यांना वीस पंचवीस हजार रुपये डायरेक्ट मानधन मिळून दिलं जातं आणि वर दहा हजार रुपये हे इन्सेंटिव्ह म्हणून दिले जातात खरं तर आपण बघितलं तर सी एच ओली मला पत्र लिहिलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही सर्वजण शहानिशा करा हे जे दहा हजार रुपये इन्सेंटिव्ह आहेत ते कामाली रिलेटेड नाही याच्यामध्ये तीन हजार रुपये जर मंत्री महोदयांना दिले तरच हे दहा हजार रुपये दिले जातात अशा प्रकारच्या भ्रष्टाचार चा, सरळ सरळ या महाराष्ट्रामध्ये चालू आहे म्हणजे सी एच ओ सामान्य लोकांची सेवा देतात त्यांच्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करतात आणि त्यांच्याकडनं तुम्ही तीन तीन हजार रुपये घेता ही किती चुकीची गोष्ट आहे अशा प्रकारचा भ्रष्टाचार या सरकारमध्ये चालू आहे त्याच्याचबरोबर महात्मा फुले जीवनदाय योजनेमध्ये सुद्धा जर पैसे काढायचे असतील तर त्याला दहा दहा टक्के पैसे हे त्या त्या हॉस्पिटलकडनं घेतले जातात त्यामुळे या राज्यामध्ये आरोग्य विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा चालू आहे तसंच जे युवा स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रयत्न करतात त्याच्यामध्ये सुद्धा पेपरफुटी अनेक वेळा झाली परवासुद्धा पेपरफुटी झाली तलाठी याच्यामध्ये जर बघितलं तर काही युवांनी कोटामध्ये धाव घेतलेली आहे त्यांचं मत आहे की तीस लाख रुपये एका तलाठी पदासाठी घेण्यात आले साडेचार हजार पदाची भरती झाली हजारमध्ये घोटाळा झाला असं आपण गृहीत धरलं तर तीन हजार कोटी रुपयेचा भ्रष्टाचार तिथं असणाऱ्या तलाठी भरतीमध्ये झालेला आहे आम्ही म्हणतोय पेपरफुटीचा कायदा तुम्ही आणा पण ते आणत असताना ते तीन महिन्याचा अभ्यास समिती त्यांनी निर्माण केली खरं तर प्रयत्न केले असते तर या दहा दिवसामध्ये तो कायदा येऊ शकला असता पण तसं न करता तीन महिने पुढे घेण्यात आले म्हणजे लोकसभेची आचारसंहिता विधानसभेची आचारसंहिता यांना पेपरफुटीचा कायदा आणायचा नाही आणि हे अंधाधून भ्रष्टाचार जो युवांच्या भवितव्यावर केला जातो तो तसाच चालू राहावा यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे त्यामुळे ह्या सरकारकडनं कुठलीही अपेक्षा न धरता या सरकारकडनं कुठल्याही विभागाला न्याय हा मिळाला नाही सामान्य लोकांना न्याय मिळाला नाही अधिवेशन घ्यायचं म्हणून हे घेतलं गेलं याच्यात कुठल्याही सामान्य व्यक्तीचा प्रश्न सुटलेला नाही न शेतकऱ्याचा सुटला कपाशीचा सुटला नाही तुरीचे भाव आता पडण्या पडणार आहेत कांद्याचा भाव असेल स्पर्धा परीक्षेचे अनेक युवांचे प्रश्न आहेत आचारसंहिता लागण्याच्या आधी परीक्षा पेपर घेण्यात यावे रख रखडलेला नियुक्त देण्यात यावा पेपर फुटीचा कायदा असेल हजार रुपये वसुली केली जाते त्याच्या व्यतिरिक्त अनेक इतर मुद्दे आहेत जे सरकारकडनं आज मार्गी लागले नाही त्यामुळे या सरकारक कर... मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा काल मुख्यमंत्री साहेबांचं सा भाषण जर आपण ऐकलं तर फक्त त्यांनी मोघम भाषण केलेलं आहे फेब्रुवारीपर्यंत त्यांनी फक्त टाईम वाढून घेतलेला आहे पण हा टाईम वाढवत असताना भीती एवढीच वाटते की समजा चोवीस तारखेनंतर या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं वाढली त्याच्याचबरोबर जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं आहे की ओबीसी समाजाला कुठेही धक्का न लावता आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिरिक्त आरक्षण मराठा समाजाला देणार आहोत तर मग मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलं आहे का की अधिवेशन संपल्यानंतर भुजबळ साहेब जाऊन परत एकदा मोठ्या मोठ्या सभा घेऊन दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार नाहीत का हे स्पष्ट केलं आहे का त्याच्याचबरोबर तुम्ही जो इम्पेरिकल डेटा गोळा करणार आहे जातीनिहाय जनगणना तुम्ही करणार नाही असं सांगता मग इम्पेरिकल डेटा तुम्ही कशा बेसिसवर गोळा करणार आहे त्याला तुम्हाला किती वेळ लागणार आहे त्याच्याचबरोबर जर स्पेसिफिक कंडिशन आपल्याला मार्गी लावायची असेल तर जातीने जनगणना ही करावी लागेल किती दिवसात तुम्ही करणार आहे ह्याच्याबद्दल कुठेही मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं नाही आणि ओबीसी विरुद्ध मराठा करण्याचा प्रयत्न जो काही शासनातल्या काही नेत्यांकडनं केला जातो आहे तो थांबणार आहे का आणि फेब्रुवारीपर्यंत तुम्ही जे आरक्षण देणार आहात ते कशा पद्धतीने देणार आहात याच्यावर कुठेही स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेब बोलले नाहीत त्याच्याचबरोबर एक मार्ग त्यांच्याकडे होता पण त्याला हिंमत लागत होती म्हणजे केंद्र सरकारकडे जाऊन पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन डब्ल्यू एस कोटा जसा दिला तसा देण्याची मुभा राज्य सरकारकडे होती पण राज्य सरकार, सरकार केंद्र सरकारकडे जायला तयार नाहीत ट्रिपल इंजिन सरकार फक्त बोलण्यासाठी पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासासाठी नाही तर मराठा समाजाला न्याय देण्यासाठी इतर समाजाला न्याय देण्यासाठी हे ट्रिपल इंजिन सरकार कुठेही फायदेशीर नाही जे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या राज्याच्या हिताचे होते ते सर्व गुजरातला नेले गेले आसामला म्हणजे गुवाहाटीचा ह्यांना इतका पुळका आहे त्या आसाममध्ये सुद्धा जे छोटं राज्य आहे तिथं चाळीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही तिथं काही कम्प्युटर आणि त्या विषयामध्ये केली जाते त्यामुळे केंद्र सरकारने आसाममध्ये ती इन्व्हेस्टमेंट नेण्यासाठी प्रयत्न केले चाळीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट तिथे चिप मॅन्युफॅक्चरिंग साठी केली जाते व महाराष्ट्र हा वंचित का ठेवला गेला महाराष्ट्राला मागे ठेवण्याचा प्रयत्न करताय का मुद्दाहून तुम्ही गुजरातला मोठं करण्याचा प्रयत्न करताय का असे अनेक प्रश्न आहेत खबरों खबर लिए हमारे चॅनल को सब्सक्राइब करे और बेल आयकन साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट लाइक करे